तपश्चर्येच्या आधीच त्यांनी ही लीला दाखवली होती की त्यांना जायचं होतं वारीला पंढरपूरच्या, बरं का, पंढरपूरच्या वारीला जायचं होतं.
हं, हं. हां.
आणि ते ज्या ठिकाणी शेतात काम करत होते त्यांचे जे मालक होते करंजगावचे मानिक शेठ, ते मानिक शेठनी त्यांना परवानगी दिली नाही जाण्याची.
हं.
पण मानिक शेठ स्वतः गेले होते पंढरपूरला.
अच्छा.
तर त्यांना काय चमत्कार दिसला त्या ठिकाणी, साक्षात्कार म्हणा त्याला, चमत्कार नाही म्हणता येणार, पण त्यांनी काय पाहिलं की त्यांना परवानगी तर दिली नाही, पण तिथं पंढरपूरला जनार्दन स्वामी होते
हं. हं. बरं.
आणि शेतातही होते आणि तिथंही होते.
बापरे! <chuckles> आणि तिकडे सुद्धा होते.
एकाच वेळी दोन ठिकाणी राहण्याचा जो साक्षात्कार त्यांना झाला, ते त्या गर्दीमध्ये त्यांना ते काही बोलू शकले नाही.
हं, हं.
पण घरी आल्यानंतर पत्नीला जेव्हा त्यांनी विचारलं की मी तर याला जायला सांगितलं नव्हतं, हा कसं काय तिथं आला, तर पत्नीने सांगितलं चोवीस तास तो डोळ्यासमोर आहे, शेतामध्ये राबतोय,
हां. हं. <chuckles> हां, हां.
तिथं कसं काय येईल.
येईल. हां.
मग तेव्हा त्यांचे डोळे उघडले आणि मग त्या दिवशी मानिक शेठनी त्यांचे पाय धरले आणि त्यांना पहिल्यांदा बाबाजी या नावाने संबोधलं.
हं. उल्लेख केला. हं.
म्हणजे मानिक शेठच्या मुखातून बाबाजी हे शब्द निघाले आणि त्या दिवसापासून मग जनार्दन स्वामींना बाबाजी म्हणायला लागले.
म्हणाला.
पण मग बाबाजी अवतारी होते, त्या एक एका मिनिटात त्यांनी ती जागा सोडून दिली, निघून गेले तिथून, म्हणजे तिथं परत राहिले नाही करंजगावला.
बरं. हो. अच्छा. हं.
आणि बक्षीस म्हणून त्यांनी आग्रहास्तव मानिक शेठनी त्यांना बारा एकर जमीन दान केली.
बरं. हं.
तिथं घेत नव्हते, पण बारा एकर जमीन दान केली.
हं.
ती सुद्धा जमीन त्यांच्या काकांनी सांगितलं मला द्यायचंय, तर बाबांनी त्याचा मोह ठेवला नव्हता, बाराच्या बारा एकर जमीन त्यांच्या काकांना देऊन टाकली होती.
दिली. बरं.
इतके निर्मोही, इतके तपस्वी, विरक्त ते संत होते.
हं, हं.
तरी सुद्धा.